श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस तुमच्या प्रयत्नांना कितपत साथ देईल? नशिबाचा पगडा कोणत्या बाजूने झुकेल? तुमच्या धैर्याची कसोटी पाहिली जाईल का? मनात येणाऱ्या विचारांच्या लहरी आज काय सुचवत आहेत? आजचे कोणते निर्णय पुढील प्रवासाला आकार देतील? कोणत्या घटनांमुळे आजचा दिवस वेगळे वळण घेईल? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, आर्थिक कामात नीट लक्ष घालावे. अतिघाईत निर्णय घेऊ नका. आरामाची इच्छा पूर्णत्वास जाईल. स्थावर संबंधी योजनांना चालना द्याल. व्यावसायिक विकास शक्य होईल. स्वतःचा मान राखून वागावे. योग्य जागी गुंतवणूक कराल. कृतीतून वाद उत्पन्न होऊ देऊ नका. गरज नसताना आक्रमक होऊ नका. भेटवस्तू मिळण्याची शक्यता. घरातून काम करण्याची संधी चालून येऊ शकते. वृषभ, आपल्या मताबद्दल आग्रही राहाल. शेअर्समध्ये लाभ संभवतो. मतभेद टाळावेत. नवीन प्रस्तावाकडे लक्ष ठेवावे. तुमचा मान सन्मान वाढेल. मुलांचे प्रेम वाढेल. जोडीदाराचे उत्तम सहकार्य मिळेल. सहकाऱ्यांची मदत मिळेल. आरोग्याची काळजी घ्यावी. पुढील परिस्थितीचा अंदाज घ्यावा. बोलण्यातून लोकसंग्रह वाढेल. घरातील कामे पूर्ण कराल. मिथुन, रचनात्मक कामे करावीत. जुनी कामे पूर्ण करण्याचा ध्यास घ्यावा. कौटुंबिक जबाबदारी पूर्ण कराल. तरुणांशी मैत्री वाढेल. वैयक्तिक समस्या सोडवता येतील. मनाची चलबिचलता जाणवेल. संयमाने परिस्थिती हाताळा. मानसिक समस्या जाणवू शकतात. हसत खेळत घरात रमून जाल. नवीन गोष्टी शिकण्यावर भर द्याल. मन प्रसन्न राहील. बोलताना आपले मत शांतपणे मांडा. कर्क, नोकरीच्या संधी उपलब्ध होतील. भागीदारीत फार विसंबून राहू नका. सरकारी योजनांचा लाभ घ्या. नवीन उत्पादने घेऊ शकाल. चालढकल करू नका. जुन्या गोष्टी उगाळत बसू नका. लहान आजारांकडे लक्ष ठेवा. चार चौघात कौतुक केले जाईल. मानसिक शांतता लाभेल. कुटुंबासोबत दिवस चांगला जाईल. नवीन ओळख होईल. आपल्या तत्ववादी स्वभावाला मुराद घालावी लागेल. सिंह, फिरायला जाण्याची संधी मिळेल. नवीन वाचन किंवा लिखाण चालू करा. व्यापाऱ्यांनी आळस दूर सारावा. सामाजिक कामात सहभागी होता येईल. घरातील मोठ्यांचे आशीर्वाद घ्या. केवळ कामावरच लक्ष केंद्रित करावे. जोडीदाराचे प्रेमळ सौख्य राहील. मनातील निराशा दूर सारावी. आर्थिक बाजू संतुलित ठेवावी. नको असलेले विचार मनातून काढून टाका. कन्या, सामाजिक प्रतिष्ठा लाभेल. व्यावसायिक लाभाकडे लक्ष ठेवावे. संभ्रमित असताना निर्णय घेऊ नका. जोडीदाराचा सल्ला अवश्य घ्यावा. वैचारिक स्थिरता ठेवावी. दिवस मध्यम फलदायी असेल. नियमांना तडा जाऊ देऊ नका. पोटाच्या समस्या जाणवतील. कामानिमित्त प्रवास करावा लागेल. मैत्रीत गैरसमज होण्याची शक्यता. पुढील गोष्टींचा अंदाज बांधावा. तूळ, आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. डोकेदुखीचा त्रास संभवतो. कौटुंबिक जबाबदारीत वाढ होईल. इतरांची बाजू समजून घ्या. कौटुंबिक बाबी देखील विचारात घ्याव्यात. आपल्याच मतावर अडून राहाल. कामाची धांदल राहील. वागण्यातून अतिस्पष्टता दर्शवू नका. जुन्या आजारांकडे दुर्लक्ष करू नका. मित्रांशी सलोख्याने वागावे. जमिनीतील गुंतवणूक लाभदायक ठरेल. वृश्चिक, भावंडांशी नाते दृढ होईल. व्यवसायात स्वतःचं अस्तित्व निर्माण कराल. कामात क्षुल्लक समस्या येतील. कर्ज व्यवहार टाळावेत. व्यवसाय विस्ताराचा विचार कराल. अनपेक्षित लाभ होतील. तुमच्यावर शंका घेतली जाईल असे वागू नका. भावंडांची भेट होऊ शकते. हितशत्रूंच्या कारवाया वाढतील. जोडीदार तुमच्यावर खुश राहील. अचानक धनलाभाची शक्यता. धनु, कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. जुन्या प्रश्नांची उकल होईल. घरातील वातावरण खेळकर राहील. वरिष्ठ अधिकाऱ्यांचा पाठिंबा मिळेल. मनातील इच्छा पूर्ण होईल. बोलताना सांभाळून शब्द वापरा. व्यावसायिकांना लाभदायक दिवस. नातेवाईकांना नाराज करू नका. सर्व गोष्टीत आनंद वाटेल. अधिकाराची अंमलबजावणी करावी. मकर, पायाची दुखणी संभवतात. मित्रांच्या मदतीने कामे पूर्ण होतील. वैचारिक स्थिरता ठेवावी. विद्यार्थ्यांचे प्रश्न सुटतील. दिवस कलासक्त असेल. मित्रांविषयी गैरसमज होऊ शकतात. आपल्या मर्जीप्रमाणे वागाल. अनपेक्षित बदल दिसून येतील. वरिष्ठांना खुश कराल. प्रेमसंबंध मानसिक शांतता प्रदान करतील. घरात चांगले कार्य घडेल. ज्येष्ठ अधिकाऱ्यांची गाठ पडेल.
कुंभ, आत्मविश्वास वाढीस लागेल. समोरच्यांचे वर्चस्व राहील. आपले स्पर्धक त्रास देऊ शकतात. झालेल्या लाभाची वाच्यता करू नये. सर्वांशी सामंजस्याने वागाल. भागीदारीत व्यवसाय सुरू कराल. दिवसाचा उत्तरार्ध मित्रांसोबत घालवाल. जुनी कामे संपुष्टात येतील. घरातील कामात आनंद मिळेल. प्रलंबित कामे यशस्वीरित्या मार्गी लागतील. मीन, कार्यक्षेत्रात जोखीम पत्करताना सावधानता बाळगा. तब्येतीत सुधारणा होईल. कामावर अधिक लक्ष केंद्रित करावे. अनपेक्षित उत्तराची प्रतीक्षा संपेल. कर्जाची प्रकरणे मिटतील. काम करत आनंद मिळवाल. निर्णय तुमच्या बाजूचा असेल. व्यावसायिकांनी संधीचा लाभ घ्यावा. आपल्यातील कौशल्याचा पुरेपूर वापर करावा. ज्येष्ठ बंधूंचा पाठिंबा मिळेल. मुलांच्या काही बाबी गांभीर्याने घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.